भाऊबीज साजरी करून परतणाऱ्या तरुणाचा भीषण अपघातात मृत्यू. चांदापूर फाटा परिसरात कारची जोरदार धडक, मूल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मूल प्रतिनिधी. मूल तालुक्यातील चांदापूर फाटा येथे मंगळवारी रात्री उशिरा झालेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार मृत तरुणाचे नाव कार्तिक नीलकंठ सुजागडे, वय 25, रा. मूल असे आहे. कार्तिक भाऊबीज साजरी करून आपल्या घराकडे परतत असताना चांदापूर फाटा चौकाजवळ समोरून येणाऱ्या वेगवान कारने त्याच्या दुचाकीला जबर धडक दिली. या धडकेत कार्तिक गंभीर जखमी झाला असून स्थानिक नागरिकांनी तत्काळ त्याला उपचारासाठी रुग्णालयात हलविले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. अपघातानंतर कारचालक घटनास्थळावरून पसार झाला असून मूल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला आहे. पोलिसांकडून अपघातग्रस्त वाहनाचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू असून या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत कार्तिक सुजागडे हा स्वभावाने हसरा, मनमिळाऊ आणि गावातील सर्वांशी जिव्हाळ्याने वागणारा युवक म्हणून ओळखला जात होता. त्याच्या अकाली निधनाने मूल शहरात आणि परिसरात शोककळा पसरली आहे. Vainganga News Live, सत्य आणि समाजासाठी समर्पित.